मंडळी नमस्कार, व्हायरल मराठी न्यूजवर सर्वांचे स्वागत. मंडळी, येत्या विधानसभेत भाजपचे जे संभाव्य उमेदवार असतील अशा 50 उमेदवारांची यादी व्हायरल मराठी न्यूजवर फक्त तुमच्यासाठी. नक्कीच व्हिडिओ स्किप न करता बघा आणि ही यादी येणाऱ्या पितृपक्षात प्रसिद्ध होऊ शकते. नक्कीच ते संभाव्य उमेदवार कोण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. पहिले उमेदवार असतील devendra fadnavis, नागपूर नैऋत्य विधानसभा. दुसरे सुधीर मुनगंटीवार, बल्लारपूर विधानसभा. चंद्रशेखर बावनकुळे, काटोल विधानसभा. राधाकृष्ण विखे पाटील, नगर विधानसभा. रवींद्र चव्हाण, डोंबिवली विधानसभा. तर संभाजीनगरमधून अतुल सावे हे संभाजीनगर उत्तरमधून उमेदवार असतील. मंगल प्रभात लोढा, मलबार हिल विधानसभा. नितेश राणे, कणकवली विधानसभा हे संभाव्य उमेदवार असतील. बंटी भांगडिया, चिमूर विधानसभा. संदीप सुर्वे, विदर्भातील आर्णी विधानसभेतून. तर समीर कुणावार हिंगणघाट विधानसभेचे संभाव्य उमेदवार असतील. जयकुमार रावळ, सिंदखेड विधानसभा. मंगेश चव्हाण, चाळीसगाव विधानसभा. संजय सावकारे, भुसावळ विधानसभा. तर मंत्री गिरीश महाजन हे जामनेर विधानसभा. श्वेता महाले बुलढाण्यातील चिखली विधानसभेचं संभाव्य उमेदवार असतील, आमदार आहेत तिथल्या. आकाश फुंडकर हे सुद्धा बुलढाण्यातून खामगाव विधानसभा. तर संजय कुटे जळगाव जामोद विधानसभा बुलढाण्यातूनच. रणधीर सावरकर अकोला पूर्व विधानसभा. राजेश पाटणी कारंजा लाड विधानसभा. पंकज भोयर वर्धा विधानसभा. तर समीर मेघे हिंगणा विधानसभा. जालन्यातून बबनराव लोणीकर परतूर विधानसभेसाठी संभाव्य उमेदवार असतील. तर संतोष दानवे जाफराबाद भोकर विधानसभा मतदारसंघात. देवयानी फरांदे नाशिक मध्य विधानसभा. मनीषा चौधरी दहिसर विधानसभा. मिहीर कोटेचा मुलुंड विधानसभा. तर अतुल भातखळकर कांदिवली पूर्व विधानसभा संभाव्य उमेदवार असतील. अमित साटम अंधेरी पश्चिम विधानसभा. तर पराग आळवणी विलेपार्ले विधानसभा संभाव्य उमेदवार असणार आहेत. आशिष शेलार हे वांद्रे पश्चिम विधानसभा. तर प्रशांत ठाकूर हे पनवेल विधानसभेचे संभाव्य उमेदवार असणार आहेत. राहुल कुल हे दौंड विधानसभेसाठी संभाव्य उमेदवार, तर माधुरी मिसाळ पार्वती विधानसभेसाठी संभाव्य उमेदवार असणार आहेत. अभिमन्यू पवार हे औसा विधानसभेसाठी उमेदवार, तर शिवेंद्रराजे भोसले हे सातारा विधानसभेसाठी उमेदवार असणार आहेत. मेघना बोर्डीकर जिंतूर सेलू परभणी विधानसभेसाठी, तर तान्हाजी मुटकुळे हिंगोली विधानसभेतून संभाव्य उमेदवार असणार आहेत. प्रीतम मुंडे यांचं कुठंतरी पुनर्वसन होताना दिसत आहे. शेवगाव पाथर्डीमधून प्रीतम मुंडे या उमेदवार असतील, संभाव्य उमेदवार असतील. तुमच्या भागातील भाजपचे संभाव्य उमेदवार कोण असतील हे कमेंट करायला विसरू नका आणि नक्कीच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Viral Marathi News या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.